फेब्रुवारी अठ्ठावीस संकष्टी चतुर्थी, फक्त करा हे उपाय, गणपतीच्या कृपेने संपत्तीत होईल वाढ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आजचा व्हिडिओ खूप खास आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पंचांगानुसार दर महिन्याला दोन वेळा चतुर्थी तिथी येते. एक म्हणजे शुक्ल पक्षात तर दुसरी चतुर्थी तिथी कृष्ण पक्षात साजरी होते. त्यानुसार माघ महिन्यातील संकष्टी चतुर्थी तिथी बुधवार अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी साजरी होत आहे. हिंदू धर्मात चतुर्थी तिथीला खूप महत्त्व आहे. ही तिथी प्रथम पूजनीय देव गणपतीला समर्पित असून या दिवशी गणपतीच्या विधिवत पूजेसह काही उपाय करणे अत्यंत लाभदायी ठरते. त्यानुसार जाणून घेऊया संकष्टी चतुर्थीला कोणते उपाय केले पाहिजे याविषयी माहिती. संकष्टी चतुर्थीला करा हे उपाय. पंचांगानुसार माघ महिन्यातील संकष्टी चतुर्थी तिथी फेब्रुवारी अठ्ठावीस रोजी पहाटे शून्य एक एक वाजून त्रेपन्न मिनिटांनी सुरू होईल, तर फेब्रुवारी एकोणतीस रोजी पहाटे शून्य चार एक वाजून अठरा मिनिटांनी समाप्त होईल. उदयतिथीनुसार संकष्टी चतुर्थी अठ्ठावीस फेब्रुवारीला साजरी होईल. या दिवशी काही सोपे उपाय करून गणपतीची कृपा प्राप्त करता येते. श्रीयंत्र आणि सुपारी. तुम्ही आर्थिक समस्येने त्रस्त असाल तर ही समस्या दूर करण्यासाठी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी लाल रंगाचे कापड घेऊन त्यात श्रीयंत्र आणि मध्ये सुपारी ठेवावी. त्यानंतर गणपतीची पूजा करून हे श्रीयंत्र आणि सुपारी लाल कपड्यात गुंडाळून तिजोरीत ठेवा. या उपायाने संपत्तीत वाढ होते. सुपारी आणि वेलची. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपतीसमोर दोन सुपारी आणि दोन वेलची ठेवून त्याची पूजा करा. या उपायाने विघ्नहर्ता गणपती प्रसन्न होत भक्तांच्या जीवनातील अडथळे दूर करतात. या मंत्राचा जप करा. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी विद्यार्थ्यांनी ओम गणपतये नमः चा मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. असे केल्याने तुम्हाला कुशाग्र बुद्धिमत्ता, उच्च शिक्षण आणि श्री गणेशाचा आशीर्वाद मिळू शकतो. चंद्रदेवाला जल अर्पण. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी चंद्रोदय झाल्यावर भांड्यात शुद्ध पाणी भरून त्यात लाल चंदन, कुश, फुले, अक्षदा इत्यादी टाकून चंद्राला अर्घ्य द्यावे. असे केल्याने तुमच्या कुटुंबावर चंद्र